मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. साप्ताहिक सन्मान युगचा दशकपूर्ती समारंभ सातपूर अशोकनगर रस्त्यालगतच्या नीलकंठेश्वर नगर गार्डनमध्ये प्रसन्न सायंकाळी चाहत्यांच्या उपस्थितीमध्ये साजरा झाला. यावेळी अकरा मातांना मातृगौरव पुरस्कार देण्यात आला. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे नाशिक शहराध्यक्ष नितीन बाळा निगळ, शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख अरुण घुगे, भाजपा सिडको येथील ओबीसी सेलचे पदाधिकारी Shri Rajendra Jade, India security press Bhagur येथील गुणवंत कामगार प्रशांत कापसे, मुक्ती महिला सेवाभावी संस्थेच्या अध्यक्षा सौ योगिता भदाने व सामाजिक कार्यकर्ते गोरक्ष भुसे यांनी उपस्थितांतर्फे शुभेच्छा दिल्या.
सहा.
या परिवाराचा एक सदस्य म्हणून मी आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. आणि साप्ताहिक सन्मानला सातपूर शिवजन्मोत्सव असेल, आमची सातपूर विविध कार्यकारी सोसायटी असेल, सातपूर गाव असेल, सर्वांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आत्ताच या ठिकाणी योगेशने प्रास्ताविकात सांगितलं सन्मानविषयी, पण मी तर म्हणेल आमच्या सातपूरकरांना किंवा सातपूर प्रभागातील कोणालाही सन्मानविषयी सांगण्याची गरज नाही. आम्ही कुतूहलाने दर शनिवारी वाट बघतो, तुमचा पेपर आमच्या ऑफिसला यायच्या आधी आम्ही मोबाईलवरती बघतो की आजचं विशेष काय काय आहे. आणि आपण या बरोबरच प्रत्येक मातेला वाटतं आपल्या मुलाने मोठं व्हावं आणि काहीतरी आपलं नाव कमवावं, पण साप्ताहिक सन्मानच्या माध्यमातून प्रत्येक मुलाला आपल्या आईने आपल्यावरती केलेले संस्कार हे काय असतात हे दाखवून देण्याचा एक दिवस असतो. आणि साप्ताहिक सन्मानच्या माध्यमातून या ठिकाणी मातृगौरव पुरस्कार त्यांनी चालू केला. आणि प्रत्येक मुलाला वाटतं की आपल्या आईने आपल्याला मोठं होताना बघितलं पाहिजे, पण त्या मुलाला पण वाटतं की आपल्या आईचा देखील गौरव झालेला पाहिजे, कारण तिच्यामुळे आज मी आहे. म्हणून मी आपलं शिवजन्मोत्सव समितीच्या सर्वांच्या वतीने खूप खूप आभार मानतो या उपक्रमाबद्दल. आणि आपण केलेले कार्य सर्वांना माहीतच आहे, त्यामुळे मी जास्त न बोलता सर्वांच्या वतीने आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो.
साप्ताहिक सन्मान युग दशपूर्ती दहा वर्षे कुठं निघून गेले हे तर कळालंही नाही. सरांचा जेव्हा आमंत्रणाचा निरोप आला तर मलाही वाटलं की सन्मानला दहा वर्षे पूर्ण झाले. सरांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आज त्यांचा वाढदिवस आहे. वाढदिवसारूपी जास्त वेळ न घेता खरा मित्र कसा असावा, फक्त गोड गोड बोलून मैत्री न निभवता कान पकडून कानात सांगणारा मित्र असावा, तसे आमचे आदर्श एरंडे साहेब आहे. त्यांचं कौतुक केलं तेवढं कमी आहे. आणि त्यांनी जर आज अकरा आईंचा जो पुरस्कार त्यांनी जाहीर केला, खरं सांगतो मला आई नाही आहे, पण ह्या आईरूपी ज्या आई माझ्यासमोर बसल्या आहेत आणि त्यांच्या ज्या मुलांनी जे कौतुकास्पद सातपूरमध्ये काम केलेलं आहे त्याबद्दल मी एरंडे साहेब आणि त्यांच्या टीमचं खूप खूप आभार मानतो आणि साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
साप्ताहिक सन्मानयुगच्या या दशकपूर्ती सोहळ्याच्या निमित्ताने आमचे अनेक वर्षाचे मित्र व्ही आय पीमध्ये असताना नंतर देशदूतच्या माध्यमातून ज्यांनी पत्रकारिता केली आणि नंतर स्वतःच्या बळावर त्यांनी हे साप्ताहिक सन्मान युग हे चालू केलं, त्यांचं या ठिकाणी मी प्रथमतः अभिनंदन करतो. गेल्या दहा वर्षापासून हा समाजसेवेचा वारसा सन्मान युगच्या माध्यमातून चालू आहे, तो असाच भारत राहावा आणि शंभर वर्ष या सन्मान युगचे पाहण्याचे भाग्य आम्हाला लाभो. त्याचप्रमाणे आदरणीय रवींद्र एरंडे सर यांचा आज वाढदिवस आहे, त्यांना आमच्या भगूर मित्रमंडळ व नाशिक जिल्हा गुणवंत कामगार संघटनेच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वर्धापन दिनानिमित्त मी सन्मान युगला मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे आमचे व्ही आय पी कंपनीपासून असलेले आमचे मित्र रवींद्रजी एरंडे यांचा आज वाढदिवस आहे, त्यांना वाढदिवसानिमित्त मनापासून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रथम मी सरांना खूप खूप शुभेच्छा देते दशकपूर्तीच्या आणि त्यांच्या वाढदिवसाच्या. आणि आज जो मातांचा सन्मान होतोय त्या मातांनाही शुभेच्छा देते आणि सरांचेही खूप आभार मानते की खूप छान असा आदर्श कार्यक्रम आमच्यासमोर तुम्ही ठेवला, त्यासाठी धन्यवाद.
सन्मानयुगचा दशकपूर्ती सोहळा, त्यानिमित्ताने सरांचाही वाढदिवस आहे. मी हा दुग्ध शर्करा योग आहे खरोखर, एक सन्मानाची दहा वर्षाची वाटचाल आणि तेही अशा सन्मानपूर्वक आपल्या जनतेला जी सेवा देतात. मी सन्मानयुगच्या सर्व टीमला, रवींद्र सर असतील, योगेश भाऊ असतील, राकेश भाऊ असतील, मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि सरांना उदंड आयुष्य लाभो अशी महादेवाच्या चरणी प्रार्थना करतो.
टाकायची. देवाने मग थोडा विचार केला आणि सांगितलं, जा बन तुम्ही ते पळत पळत जा, त्या झाडाला हात लावून या आणि मग मी सांगतो की तुमच्यामध्ये कोण सुंदर दिसतंय. त्या दोघांनाही घाई होती, गेले पळत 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 झाडाला जा हात लावून आले, नंतर टाकत टाकत सांगा सांगा आमच्यामध्ये कोण सुंदर दिसतंय. देवाने शांतपणे उत्तर दिलं की शनी तू जाताना सुंदर दिसतोस आणि लक्ष्मी तू येताना सुंदर दिसते. आणि म्हणून तुमच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने रवींद्रजी, मी पण म्हणेल एवढं सुंदर काम करणारे तुम्ही आज चांगलं काम करणाऱ्याला परमेश्वर सदा साथ देतो देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद नाना. या ठिकाणी सौ कल्पना पाटोळे, सौ कविता कटारे या ठिकाणी आलेले, त्यांचं मी स्वागत करतो. आणि माजी नगरसेविका आणि सातपूर भाजपच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा सौभाग्यवती माधुरीताई गणेश बोलकर यांचा सत्कार.
सौ वैशाली नाना वाळू यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
Sanmaan News fourteen साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.